निवृत्ती म्हणजे केवळ करिअरचा शेवट नाही, ही जीवनातील एका नवीन अध्यायाची सुरुवात असून पुढे उत्साहाने आणि सकारात्मक मानसिकतेने निवृत्ती स्वीकारून आपण खरोखरच आपल्या जीवनातील सर्वात सुंदर टप्पा बनवू शकतो, असे प्रतिपादन सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी उपाध्यक्ष रणधीर नाईक यांनी केले. कांदे, तालुका शिराळा येथे अजित रघुनाथ पाटील फौजी हे भारत मातेची 24 वर्ष सेवा बजावून सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांचा सत्कार युवा नेते, माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय रणधीर नाईक यांच्या शुभहस्ते करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. नाईक पुढे म्हणाले, फौजी अजित रघुनाथ पाटील यांना सुरुवातीपासूनच भारत मातेची सेवा करण्याचा ध्यास असल्यामुळे ते सैन्यात भरती झाले होते. घराच्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करत त्यांनी 24 वर्ष सेवा बजावून ते सेवानिवृत्त झाले. प्रामाणिकपणे देशसेवा करून तरुणांसमोर आदर्श निर्माण करणाऱ्या या मनमिळावू सुपुत्राला त्यांच्या सेवानिवृत्तीच्या पुढील वाटचालीसाठी नाईक यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी वारणा सहकारी साखर कारखान्याचे संचालक विजय पाटील, शिवाजी केन संचालक भोलासो पाटील, उपसरपंच संपत छनू पाटील, रघुनाथ पाटील, छगन पाटील, अशोक पाटील, विश्वास पाटील, धनाजी पाटील, नाना पाटील, राजेंद्र पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. Satark Live News करिता शिराळा तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र गावडे. Mobile number 7709585960.